Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर शिक्षक संघात नव्या नेतृत्वाचा उदय, गोविंदा कोळी व विनायक सूर्यवंशी सर्वानुमते निवडले. लोकशाही पद्धतीने पार पडली शिक्षक संघाची निवड, नव्या जोमाने कार्याला सज्ज शिक्षक संघ. नवापूर तालुका माध्यमिक शिक्षक संघ तसेच नवापूर तालुका शिक्षक लोकशाही आघाडी यांच्या नूतन कार्यकारिणी निवड सभेचे आयोजन श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडले. या सभेची सुरुवात ज्ञानदेवी सरस्वती मातेच्या प्रतिमा पूजनाने झाली. कार्यक्रमाला तालुक्यातील विविध शाळांमधील शिक्षक शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर संघटनेचा कार्यकाळ पूर्ण झाल्याने नियमानुसार ही निवड प्रक्रिया राबविण्यात आली. निवडणुकीदरम्यान शांत, पारदर्शक आणि लोकशाही पद्धतीने कार्यवाही करण्यात आली. सभेच्या अध्यक्षस्थानी निवडणूक निरीक्षक म्हणून राजेंद्र वाघ, हेमंत कुवर आणि खुमाणसिंग पाटील हे मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. या निवड प्रक्रियेत नवापूर तालुका शिक्षक संघटनेच्या अध्यक्षपदी श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचे उपशिक्षक गोविंदा पांडुरंग कोळी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तसेच नवापूर तालुका शिक्षक लोकशाही आघाडीच्या अध्यक्षपदी नागझरी तालुका नवापूर येथील माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक विनायक सूर्यवंशी यांची एकमताने निवड करण्यात आली. या दोनही निवडीवर उपस्थित सर्व शिक्षकांनी आनंद व्यक्त केला आणि नव्या नेतृत्वाकडून शिक्षक संघटनेच्या विकासाला चालना मिळेल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी खुमाणसिंग पाटील यांनी सभेला संबोधित करताना निवड प्रक्रियेच्या वेळी तालुक्यातील शिक्षकांची उपस्थिती कमी असल्याचे नमूद करत खेद व्यक्त केला. त्यांनी शिक्षक संघटनांबद्दल शिक्षक वर्गामध्ये वाढती उदासीनता लक्षात घेता संघटनेच्या भविष्याबद्दल चिंता व्यक्त केली. तसेच शिक्षकांनी आपल्या हक्कांसाठी संघटित राहणे अत्यावश्यक असल्याचे सांगितले. तर निवडणूक निरीक्षक राजेंद्र वाघ यांनी निवड प्रक्रियेबाबत सर्व शिक्षकांना सविस्तर माहिती दिली आणि निवड पार निवड पारदर्शकपणे पार पडल्याचे सांगितले. सभेदरम्यान नव्याने निवड झालेल्या अध्यक्षांनी संघटनेच्या कार्यात अधिक गतिमानता आणण्याचा संकल्प व्यक्त केला. त्यांनी शिक्षकांच्या विविध प्रश्नांबाबत प्रशासनाशी सकारात्मक संवाद साधून तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन अशोक रजाडे यांनी केले, तर प्रशांत पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले. संपूर्ण कार्यक्रम संयोजित, शिस्तबद्ध आणि उत्साही वातावरणात पार पडला. शेवटी सभेचा समारोप जयघोष व अभिनंदनाच्या गजरात झाला. यावेळी तालुक्यातील सर्व शिक्षक, शिक्षिका, माजी पदाधिकारी तसेच संघटनेचे नेते, सदस्य उपस्थित होते.
संघटना संघटनेचं ब्रीद आहे, ब्रीद वाक्य आहे की संघ शक्ती बलियसी. आता फार वाईट वाटतं की तालुका कार्यकारिणीची निवड असताना फार क्वचित बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे, हे फारच वाईट गोष्ट आहे. कारण संघटनेबद्दल जी आस्था आहे ती कमी झालेली आहे, हे फार वाईट आहे. आता आज सगळ्यांनी या ठिकाणी आपल्या कार्यकारिणी निवडमध्ये भाग घेऊन संख्या कमी असल्यामुळे काय वोटवर करून मतदान होतच नाही. पूर्वी व्हायचं, पूर्ण हॉल भरलेला राहायचा, गटागटाने लोक चर्चा करायचे आणि दिवशीची निवडणूक व्हायची. पण आज ती परिस्थिती नाही आहे, हे फार वाईट आहे. तर ज्या संघटनेने आपल्याला मासिक पगार, बँकेमार्फत पगार, सरप्लसचा नियम आणि बँकेतून पगार, वेतनवाढ, वेळोवेळी वाढणाऱ्या महागाई भत्ता हे सगळं आपल्याला मिळालेलं आहे. पण हे मिळवण्यासाठी ज्यांनी काठ्या खाल्ल्या, तुरुंगामध्ये गेलो, ती परिस्थिती वेगळी होती. पण आज सर्व भेटत आहे, पगार भरपूर आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त बंधू भगिनींनी हजर राहायला पाहिजे. पण आस्था कमी झालेली आहे, हे काही योग्य नाही.